नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मोहरी आणि दोन लिंब यापासून रेसिपी बनवायची आहे. छान मोहरी भाजून घ्यायची आहे आणि ती पाखडून झोकडून त्याच्यापासनं आपल्याला अगदी तोंडाला चव येणारी अशी रेसिपी बनवायची आहे आणि ताटाची शोभासुद्धा वाढवणारी अशी रेसिपी आपण बनवून बघणार आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मोहरी, जे आपण तडक्याला देतो किंवा फोडणीला देतो ती मोहरी आहे आणि गावरान मोहरी आहे ती बारीक अशी मिळते ते, आणि दोन लिंब तीसुद्धा छान अशी हिरवीगार आणि रसाळ म्हणतो अशी लिंब आहेत. आता आपण त्याच्यापासून एक रेसिपी बनवू, ती कशी बनवायची ती पाहू. छान आपल्याला लिंब कापून घ्यायची आहेत आणि त्याच्या सगळ्या बिया काढायच्या आहेत. एकही बी त्याच्यात राहून द्यायची नाही, नाहीतर आपली रेसिपी कडू होते बियामुळे, म्हणून आपण सगळ्या लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. लिंब आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आहे आणि आपल्याला शरीरामध्ये खूप उपयोगी असा लिंबाचा उपयोग होतो आणि कशा ना कशा मात्राने आपल्याला लिंबाचा उपयोग करून घ्यायचा आहे. रोज एक तरी लिंबू किंवा अर्ध लिंबू असं खाल्लं पाहिजे. आता आपण आपली मोहरी आहे एक वाटी, ती छान आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कच्चापण असेल तो निघून जातो आणि ते आपल्याला थोडीशी साल निघायला मदत होते. छान परतून घ्यायची आहे. मोहरी ही चं तेल किंवा मोहरी खाण्याचे फायदे खूप सारे असतात. मोहरीचे तेल आपल्या आरोग्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप उपयोगी असं सांगितलेलं आहे, पण आपण हा उपयोग असाच जेवणामध्ये करतो म्हणून आपल्या शरीराला खूप असे फायदे मिळतात. आता छान आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि थंड करून घ्यायची आहे. इतकीच भाजायची आहे का फक्त त्याचा कच्चा पण गेला पाहिजे, जास्त भाजायची नाही, जाळायची नाही, नाहीतर ते कडू लागते. आता भाजून झालेली आहे आणि काढून घेतलेली आहे. त्याच भांड्यामध्ये आता आपण धणे भाजायला घालायचे आहे. असे मुठभर घ्यायचे आहेत, म्हणजे दोन चमचे असतील. ते सुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला असे दहा पंधरा मेथीचे दाणे घालायचे आहे, जास्त घालायचे नाही. बडीशेप अर्धा चमचा घालायचा आहे आणि जिरंसुद्धा आपल्याला अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे.
हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्या रेसिपीमध्ये त्याचा स्वाद अगदी मस्त असा लागतो. आता आपण परतून घेऊ, म्हणजे खमंग असं परतायचं आहे. कोणती पण गोष्ट परतून घेतल्याने त्याचा खमंग स्वाद सुटतो, तसाच ह्या रेसिपीमध्ये त्याचा उपयोग करणार आहोत. झालेला आहे. आता आपण मिरच्या घेणार आहोत. अशा हिरव्या गार चकाकी आलेल्या मिरच्या आहेत आणि कमी तिखटाच्या आहेत. त्याच्या आपल्याला देठं काढून घ्यायचे आहे. अजिबात तिखट नसलेल्या मिरच्या आपण वापरायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्या रेसिपीमध्ये त्याची चवही चांगली येते आणि तिखटपणा पण कमी असतो. आता सगळी देठं मी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला कापून घ्यायची आहे. सगळ्या कापून घ्यायच्या आहेत, अगदी बारीक कापायच्या नाही, थोड्या मोठ्या मोठ्याच कापायच्या आहे. आणि कापून झाले का आपण आता पुढची कृती करून घेऊ. ह्या मिरच्या पोपटी आहेत, त्याच्यामुळे त्यांचे तिखटपणा कमी असतो आणि जाड आहेत. लवंग्या मिरच्यांचा खूप तिखटपणा असतो, त्याचा वापर करायचा नाही. आता कापून झालेल्या आहेत आणि मोहरी भाजलेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे पहा. आणि छान पाखडून घ्यायची आपल्याला. पाखडून घेतल्यानंतर आपण थोडंसं वाटून घेतलेलं मिक्सरमध्ये त्याची थोडीशी साल वरची निघते आणि ती आपण पाकडून घ्यायची. काही वेळ लागत नाही, अगदी सहज निघते. आणि ही गावरान मोहरी आहे, मोठा जशी भेटते दुकानामध्ये जाड अशी, तशी नाही आहे. आता छान पाकडून घेतल्यानंतर परत आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे. तेच पॅन, जास्त भांडी भरवायची नाही आपल्याला. आता मी जिरं घालून घेतलेलं आहे आणि दोन चमचे एवढंच तेल घातलेलं आहे. आणि आपण मिरच्या कापून घेतलेल्या त्या त्याच्यात घालून घ्यायच्या आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्यांचा सुद्धा कच्चा पण घालवायचा आहे, जास्त करपवायच्या नाही. आता थोडंसं मी हिंग टाकलेलं आहे त्याच्यात, हिंगाचाही स्वाद तेवढाच छान येतो त्याच्यामध्ये. अगदी तोंडाला चव देणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी अशी रेसिपी आपल्याला करायची आहे. आता झालेलं आहे छान. आता मी परतून घेतलेल्या आहेत मिरच्या, अजिबात डाग पडून द्यायचे नाही.
आणि त्याच्यामध्ये आपण दळून घेतलेली म्हणजे वाटून घेतलेली मोहरीची डाळ ती घालून घ्यायची आहे. मोहरी ही आपल्या शरीराला इतकी उपयोगी आहे, आपला कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी करतं. बाकीच्या तेलांपेक्षा तुम्ही मोहरीचं तेल खा, अगदी तुमच्या शरीराला कोलेस्ट्रॉल होणार नाही आणि अनेक फायदे असलेली मोहरी आहे. आणि मी आता धणे, जिरे, बडीशेप हे सुद्धा भाजून घेतलेलं वाटून टाकलेलं आहे आणि ते सुद्धा मी मोठं मोठंच वाटलेलं आहे, बारीक वाटलेलं नाही. आता छान घोळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मिरच्यामध्ये आणि आता आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे त्याला. आणि आपण आता बिया काढलेलं लिंबू त्याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. लिंबू खाण्याने पचनास छान मदत होते आणि आपली रेसिपी टिकायलाही मदत होते आणि त्याच्यामध्ये टेस्टही अप्रतिम लिंबाचा येतो. कोरोनामध्ये आपण लिंबाचा खूपच वापर केला होता, कारण लिंबू हे इम्युनिटी पॉवर वाढवतं आणि आपल्या आरोग्याचंही छान रक्षण करण्यासाठी लिंबाचा खूप उपयोग होतो. पण ह्या रेसिपीला मध्ये टेस्टही खूप येते त्याची आणि रेसिपी म्हणजे पदार्थ टिकवण्याचंही काम करतं. आता झालेलं आहे सगळं, मी पिळून घेतलेलं आहे, रसही खूप निघालेला आहे त्याचा. तर सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करायचा आहे तो रस त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. मिरच्या तिखट नाही म्हणून जास्त मीठही घालायचं नाही, नाहीतर खारट होणार ते. आता छान घोळवून घेतलेले, परत एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात दोन पळ्या इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर थोडं गरम होऊन द्यायचं आहे तेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पहा छान असं एकदम कलर येण्यासाठी आपल्या रेसिपीला तिखट नसलेला काश्मीरी मिरच्याचं पावडर घालायची आहे एक चमचा, हळदही एक चमचा घालायची आहे. छान कलर येतो त्या रेसिपीला. आपल्या मिरच्याही तिखट नाही आणि काश्मीरी मिरचीसुद्धा तिखट नसते. आता आपण छान ओतून घ्यायचं आहे. पहा मस्त त्याला तडका बसलेला आहे आणि आपल्या रेसिपीची रंगत वाढवणार आणि कलरही भन्नाट दिसणार आहे. पहा मैत्रीण, तुम्हाला हे बनवलेलं आहे मी मोहरीपासून लोणचं मिरचीचं.
नक्की करून पहा, खायला एकदमच चटपटीत आहे आणि घरच्या सामग्रीतून काहीही बाहेरून आणायची काही गरज नाही. झटपट होणारं आणि चवीला भन्नाट लागणारं. आता तयार झालेलं आहे, छान थंड करून घ्यायचं आहे. किती कलर भारीच दिसतोय पहा त्याचा. तुमच्या डोळ्यात बघता क्षणी असं वाटणार आहे खायला आणि पाणीसुद्धा सुटणार आहे तोंडाला. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपल्याला हे छान थंड करून घ्यायचं आहे. पहा, एकत्र परत करून आपण बरणीत भरून ठेवायचं आहे आणि तुम्ही हे कितीही दिवस ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही, बुरशी लागणार नाही आणि हे तुम्ही आत्तासुद्धा खाऊ शकता आणि दोन दिवसांनी मुरवल्यानंतर सुद्धा खाऊ शकता. झटपट खाणारं लोणचं आहे, जास्त मुरवायची सुद्धा गरज नाही आणि उरणार सुद्धा नाही मुरवायला, असं चटपटीत झालेलं आहे. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटलं मिरचीचं लोणचं. अगदी तुमच्या तोंडाला चव तर येणारच, पण ताटात घेतल्या घेतल्यासुद्धा खाऊशी वाटणारं मिरचीचं लोणचं अगदी अप्रतिम झालेलं आहे. कलरही भन्नाट आलेला आहे आणि तुम्ही असं स्टोअर करून ठेवू शकता. पाहू शकता कलर किती मस्त दिसतोय चटपटीत मिरचीचं लोणचं. करून पहा आणि परत एकदा सांगते, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की बेल बटन दाबा आणि माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भन्नाट मिरचीचं लोणचं झालेलंच आहे, तोंडाला चव येणारं आणि पाणी सुटणारं. तुम्ही कमेंटमध्ये कळवा तुम्हाला आवडलं का. बाय मैत्रिणो, भेटूया अशाच पुढच्या रेसिपी.